लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शनिवारी नाशिक शहरात अनेक कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन लोकार्पण सोहळा पार पडला. मराठा समाज आणि धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह बांधले जाणार आहे. त्या वसतिगृहाचे भूमिपूजन करण्यात आले. त्याचबरोबर वनभवन इमारतीचे देखील भूमिपूजन पार पडले. इंदिरानगर बोगदा रुंदीकरणाचे ऑनलाईन भूमिपूजन संपन्न झाले. आमदार देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नातून नाशिक येथे मराठा समाजातील पाचशे विद्यार्थी आणि पाचशे विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात येणाऱ्या दहा मजली वसतिगृहाचे बांधकाम छत्रपती शाहू महाराज मानवी संशोधन आणि विकास संस्थेमार्फत केले जाणार आहे. तसेच धनगर समाजातील शंभर विद्यार्थ्यांसाठी आणि शंभर विद्यार्थिनींसाठी वसतिगृहाचे बांधकाम केले जाणार आहे. नाशिक येथील वन विभागाचे कार्यालय अत्याधुनिक करण्यात येणार आहे. या तीनही कामांचा भूमिपूजन सोहळा शनिवारी संपन्न झाला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, महादेव जानकर, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबन घोलप, प्रशांत जाधव, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. दरम्यान यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून भूमिपूजन झाल्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीनं सुनील बागुल, शिवाजी सहाणे, करण गायकर, नानासाहेब बच्छाव, चेतन शेलार, प्रफुल्ल वाघ आदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह नाशिकमधील आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार केला. त्यानंतर सकल धनगर समाजाकडून विजय हाके, बाबूलाल तांबडे, किरण थोरात, योगेश सरोदे, निलेश शाखे, राजेंद्र शिंदे, प्रल्हाद केसकर, बापू शिंदे आदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह नाशिकचे आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार केला. यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आमदार देवयानी फरांदे यांनी पाच वर्ष केलेल्या कामाचा कार्यवृत्तांत, विकास वार्ता यांचे प्रकाशन करण्यात आले. दरम्यान यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार देवयानी फरांदे यांच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांचे कौतुक करतानाच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
देवयानीताई फरांदे यांच्या भागात गेलो आणि त्या ठिकाणी सारथीच्या कार्यालयाचं आणि पाचशे पाचशे मुला मुलींच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं. त्याच्याच बाजूला धनगर समाजाच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं. म्हणजे मी असं म्हणेन की छत्रपतींच्या सगळ्या मावळ्यांना या ठिकाणी एकत्रित करून हे कार्यक्रम आम्ही घेतले आणि मला विश्वास आहे, ही गोष्ट खरी आहे की शेवटी आपल्याला नोकरी करता, आपल्याला व्यवसाय करता, आपल्याला शिक्षणाकरता जातीचा उल्लेख आपण करतो, आपले सर्टिफिकेट आपण घेतो, पण एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या मनात निश्चित आहे की आम्ही सगळे छत्रपतींचे मावळे आहोत आणि आम्हाला मार्ग कुठला आहे तर या ठिकाणी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो मार्ग दाखवलेला आहे, समतेचा मार्ग, जो बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला मार्ग आहे, संविधानाचा मार्ग, याच मार्गावर आम्हाला सगळ्यांना चालायचं आहे. आणि म्हणून हा एक महाराष्ट्र आहे, हा श्रेष्ठ महाराष्ट्र आहे, हे दाखवणारे सगळे कार्यक्रम आज या ठिकाणी आपण केले आहेत.
दरम्यान Mumbai नाका येथे झालेल्या कार्यक्रमात महिला रुग्णालय, इंदिरानगर बोगदा रुंदीकरण यांचं ऑनलाईन भूमिपूजन संपन्न झालं. तसेच हुतात्मा अनंत कानारे मैदान याचे याचे ऑनलाईन लोकार्पण देखील यावेळी करण्यात आले. यावेळी उद्धव निमसे, शिवाजी गांगुडे, सचिन ठाकरे, वसंत उशीर, मिलिंद भालेराव, नाना शिलेदार, सुनील देसाई, स्वाती भामरे, व्यंकटेश मोरे, सचिन मोरे, गणेश मोरे, सुनील फरांदे, अमोल गांगुर्डे, अक्षय गांगुर्डे, शिवा जाधव आदींसह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपच्या विधानसभा प्रमुख अनिल भालेराव आणि सीमा पेटकर यांनी पार पाडले. संजय परमार, nashik news, Nashik.